नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शुभ सायंकाळ सर्वांना. आज आपण तुमच्याकरिता नवीन अपडेट घेऊन आलेलो आहोत. पशुसंवर्धन आयुक्तालय पुणे या ठिकाणची भरती संदर्भात ह्या व्हिडिओ आहे. जाहिरात नेमकी कधी येणार आहे, कोणत्या पदाकरिता आहे, जी घोषणा झालेली आहे पशुसंवर्धन मंत्र्यांतर्गत एकूण पदे किती आहेत, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे, जेणेकरून तुम्हाला एक अभ्यासाला उत्साह निर्माण होईल किंवा अभ्यासाला अजून तुम्ही लागला नसाल तर अभ्यासाला लागणार पण आहात. तर याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये जागतिक महिला दिनानिमित्त आजच जागतिक महिला दिन आहे, पूर्ण जगामध्ये हा दिवस साजरा केला जातो. खास करून महिलांकरिता एक ऑफर आहे, कोणतीही बॅच मध्ये यामध्ये तुम्हाला आरोग्य सेविका, अंगणवाडी, स्टाफ नर्स, वनरक्षक, टेट, पशुसंवर्धन कोणतीही बॅच 2000 रुपयामध्ये तुम्हाला परचेस करता येणार आहे. 1 इयर व्हॅलिडिटी असणार आहे. याकरिता आपल्याला 8010 लाईव्ह स्वरूपामध्ये ऑनलाईन बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपामध्ये 8010457760 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि बॅचला ऍडमिशन घ्यायचं आहे आणि अभ्यासाला सुरुवात करायची आहे. 100% यावेळेस तुमचं सिलेक्शन होणारच आहे. ठीक आहे, परीक्षाभिमुख जे परीक्षेमध्ये विचारलं जातात तेच क्लासमध्ये तुम्हाला शिकवलं जाणार आहे. जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेले आहे ते बघूया आपण. विधान परिषद लक्षी हॅशटॅग राष्ट्रीय कृषी आयोगाच्या शिफारशीनुसार 5000 प्राण्यामागे एक पशुवैद्यक असणे आवश्यक आहे. सध्या राज्यात 3 कोटी किती कोटी 3 कोटी 30 लाख पशुधन असून त्यासाठी पुरेसे पशुवैद्यकीय कर्मचारी उपलब्ध नाही. पशुवैद्यकीय कर्मचारी म्हणजे पशुधन पर्यवेक्षक. ओके, ज्या ज्या या डिपार्टमेंट अंतर्गत जेवढे काही ग्रुप सी आणि ग्रुप डी चे पद आहेत ते सर्व आले पशुधन कर्मचारी म्हणजे त्यासाठी पुरेसे पशुवैद्यकीय कर्मचारी उपलब्ध नाहीयेत. या पार्श्वभूमीवर लवकरच 3000 पशुवैद्यकांची पदे भरली जाणार आहेत अशी घोषणा कोणी केलेली आहे? पशुसंवर्धन मंत्री @पंकजाताई मुंडे यांनी. 9 कधीचा आहे हे? 5 मार्च 2025 ची अपडेट आपण बघू शकता. काय दिलेली आहे त्यांनी घोषणा आणि लवकरच जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, कारण बरेच वर्ष झाली जाहिरात ही पदे भरली गेलेली नाहीये. त्यामुळे याच्या मागे कोणताही हेतू नाहीये. तुम्हाला ही ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवणे हा एकमेव उद्देश आहे, जेणेकरून तुम्हाला समजलं पाहिजे जाहिरात येणार आहे. पशुधन पर्यवेक्षक असतील, कर्मचारी असतील, ग्रुप डी चे ते सर्व पदे लवकरच भरण्याकरिता जाहिरात पदे मंजूर झालेले, फक्त जाहिरात येणे बाकी आहे. त्याकरिता आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यासोबतच अकॅडमीमध्ये पशुधन पर्यवेक्षक पशुसंवर्धन आयुक्तालय पुणे या ठिकाणच्या जागेकरिता तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांचं 12वी उत्तीर्ण आहे, वनरक्षक बॅच पण उपलब्ध असणार आहे. 1000 रुपयामध्ये तुम्हाला वर्षभर व्हॅलिडिटी असणार आहे वनरक्षकची. तर याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि अभ्यास बॅच जॉईन करून अभ्यासाला सुरुवात करायची आहे. सर्व लेक्चर बेसिकपासून सुरू झालेले आहेत पशुधन पर्यवेक्षकाचे. ओके, तर यामध्ये तुम्हाला परीक्षा भूमिमुख सर्व विषयातील topic, sub topic, concept clear, ट्रिक्सनुसार सर्व विषय शिकवले जाणार आहेत. लक्षात कसं ठेवता येईल ते पण समजून सांगितलं. जे हार्ड विषय आहेत ते तुम्हाला इझी करून शिकवले जाणार आहे, जेणेकरून तुमचं 100% सिलेक्शन या येणाऱ्या पदभरतीमध्ये होणारच आहे. ओके, याकरिता आपल्याकडून सर्व काही जे अभ्यास आहे, अभ्यासक्रम तर तुमचा कंप्लीट करून दिलाच जाणार आहे, कारण देव जर जुने स्टुडंट असतील त्यांना पण तुम्ही विचारू शकता. प्रत्येक बॅचचा अभ्यास आपण कंप्लीट करू, अभ्यासक्रम कंप्लीट करून देतो. प्लस ऑनलाईन टेस्ट सिरीज असतील फ्रीमध्ये, ई बुक, टेस्ट नोट्स, तुम्हाला अपडेट नोट्स पण प्रोव्हाइड केल्या जातात. ओके, तर ही जी अपडेट होती पशुधन आयुक्तालयाची, पशुसंवर्धन मंत्र्यांनी ही घोषणा केलेली आहे, लवकरच पदभरती होणार आहे आणि 3000 मेगा भरती आहे. बरेच दिवसपासून आपण सांगत होतो मंजूर झाले होते, पण कधी येणार आहे, कधी येणार आहे. बरं झालं हे अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित केला, त्यामुळे मंत्र्यांना तरी समजलंय कितीतरी मनुष्यबळाअभावी कामं सर्व ठप्प झालेले आहेत या डिपार्टमेंटमध्ये, त्यामुळे लवकरच पदभरती निघणार आहे. तर आपल्याला ह्या ऑथेंटिक इन्फॉर्मेशन दिली त्याबद्दल व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. तसे आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून बाकी लोकांना पण समजलं पाहिजे, कळायला पाहिजे, जाहिरात येणार आहे ते पण अभ्यासाला लागतील. ओके, thank you, धन्यवाद सर्वांचे.